नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारी बटाट्याची भाजी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. मस्त खमंग चटपटीत अशी ही भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खातील अशी ही भाजी तयार होते. कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपण अर्धा चमचा आपण इथे मोहरीचा वापर करणार आहोत. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची म्हणजे मोहरीचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो आणि एक भाजी छान खमंग तयार होते. तर इथे आपण एक बारीक चिरलेला कांदा आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक आपण इथे चिरून घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. कांदा आणि मिरची साधारण परतवून झालेली आहे आणि इथे आपण आता कढीपत्त्याचा वापर करणार आहोत. तर इथे आता कांदा, मिरची, कढीपत्ता आपण परतवून घेणार आहोत. कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपण कांदा छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे आता कांदा, मिरची आणि कढीपत्ता आपण परतवून झालेली आहे आणि आता आपण इथे भाज्यांचा वापर करणार आहोत. भाज्यांमध्ये इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचा वापर करू शकता. इथे मी हिरवे मटार कोवळे घेतलेले आहेत. त्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो, एक गाजर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे भाज्यांचा वापर करू शकता. तर इथे आता कांद्यामध्ये आपण सर्व भाज्या व्यवस्थित अशा परतवून घ्यायच्या आहेत. भाज्या ह्या बारीक चिरून घ्यायच्या म्हणजे वाफेवर छान शिजल्या जातात, कारण आपण इथे पाण्याचा बिलकुल वापर न करता वाफेवर भाजी बनवणार आहोत. तर इथे आता कांदा आणि मिरचीमध्ये आपण सर्व भाज्या छान परतवून झालेल्या आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण भाज्या परतवून घेणार आहोत. एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा, नक्कीच आवडीने अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत खातील ही भाजी अशी तयार होते. तर इथे आता भाज्या आपण कांद्यामध्ये परतवून झालेल्या आहेत आणि आता आपण इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून भाजीला वाफ देणार आहोत. तर इथे आता 2 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून पाहूया. तर इथे आता भाज्या मस्त वाफवून झालेल्या आहेत, पाहू शकता. भाजी वाफवून झाल्यानंतर आपण एकदा भाजी ढवळून घेणार आहोत. भाजी ढवळून झाल्यानंतर आपण इथे उकडून घेतलेला एक बटाटा आहे, त्याची सालं काढून छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. बटाटा उकडून घेतला म्हणजे भाजी अगदी झटपट तयार होते. तर इथे तुम्हाला जर बटाटा उकडून घ्यायचा नसेल तर भाजीबरोबर तुम्ही अशा पद्धतीने बारीक छोटे तुकडे करून वाफेवर शिजवून घेतलात तरीसुद्धा चालेल. तर इथे आपण उकडून घेतलेला बटाटा आपण भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. एका 2 मिनिटभर आपण उकडून घेतलेला बटाटा आहे तो भाजीमध्ये व्यवस्थित असा परतवून घ्यायचा, म्हणजे मस्त असा खमंगपणा बटाट्यामध्ये उतरतो. तर इथे आता एका 2 मिनिटभर आपण बटाटा छान परतवून झालेला आहे. इथे आपण 2 चिमूटभर हळदीचा वापर करणार आहोत. तर इथे आता भाजीमध्ये आपण हळद व्यवस्थित अशी परतवून घेणार आहोत. हळद व्यवस्थित अशी परतवून झालेली आहे.
तर इथे आता हळद आपण भाजीमध्ये परतवून झालेली आहे. भाजीमध्ये हळद परतवून झाल्यानंतर आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आपण आता मीठ आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर भाजी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. इथे आपण बारीक चिरलेल्या मिरचीचा वापर केलेला आहे. मिरचीऐवजी तुम्ही इथे लाल तिखटाचा सुद्धा वापर करू शकता. लाल तिखट वापरूनसुद्धा ही भाजी अतिशय चविष्ट तयार होते. तर इथे तुम्हाला जर मिरची आवडत नसेल तर लाल तिखटामध्ये सुद्धा अशा पद्धतीने ही भाजी बनवू शकता. तर इथे आता भाजी आपण व्यवस्थित अशी परतवून झालेली आहे. अगदी 1 ते 2 मिनटासाठी आपण झाकण ठेवून गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि वाफवून घेणार आहोत. तर अगदी 2 मिनटं इथे आता वाफ दिलेली आहे आणि झाकण काढून इथे भाजी आपली मस्त खमंग अशी तयार झालेली आहे. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे. ही भाजी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. अगदी झटपट तयार होते आणि चवीला अतिशय चविष्ट भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.